maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळ गावात निवडला गुन्हेगार तंटामुक्त अध्यक्ष, गावाचा संताप उफाळला, निवड रद्द करण्याची मागणी. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ गावातून तंटामुक्ती समिती अध्यक्ष निवडीला एक अनपेक्षित वळण आलं आहे. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर निवडणुकीच्या प्रक्रियेतील गंभीर त्रुटी समोर आल्यात. पंचवीस ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत मतदानाद्वारे तंटामुक्ती समिती अध्यक्षाची निवड करण्यात आली. दोन उमेदवारांच्या स्पर्धेत विजयी ठरलेले मुनीश्वर बोधलकर हे उमेदवार सध्या मोठ्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. ग्रामस्थांनी तक्रार अर्जाद्वारे नवख्या तंटामुक्ती अध्यक्षावर गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याचे पुरावे सादर केले आहेत. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय न्याय संहितेअंतर्गत मुनीश्वर बोधलकर यांच्यावर अपराध क्रमांक नव्याण्णव दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. तथापि ग्रामपंचायत प्रशासनानं उमेदवाराची पोलीस चारित्र्य पडताळणी न करता त्याची निवड मंजूर केली आहे. त्यामुळे गावात वाद निर्माण होण्याची भीती आहे. ग्रामस्थांची मागणी आहे की ही निवड रद्द करावी आणि आवश्यक ती प्रशासकीय कारवाई करावी, अन्यथा गावात संघर्ष पेटेल असं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.